नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयामार्फत आणखी एका पदाची भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ यांच्या अंतर्गत लिपिक या पदाची भरती निघालेली आहे आणि जे एकूण जागा असणार आहे 56. हो मित्रांनो, 56 जागेसाठी हे भरती होणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत याची पात्रता काय आहे आणि तुम्हाला अर्ज कशा प्रकारे भरावा लागेल. तर बघा मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर या ठिकाणी ही भरती निघालेली आहे. तर एकूण जागा असणार आहे 56, त्यापैकी 45 विद्यार्थ्यांची सिलेक्शन केलं जाणार आहे आणि 11 विद्यार्थ्याचे या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये नाव येणार. आणि या ठिकाणी पे स्केल दिलेला आहे 29,200 ते 32,300, कायमस्वरूपी नोकरी आहे. तर मित्रांनो, याची वयोमर्यादा बघा, 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, लक्षात ठेवायचं, 18 ते 38 वर्ष ओपन कॅटेगरीला आणि 18 ते 43 वर्षापर्यंत मागासवर्गीयांना, म्हणजे SC, ST, OBC, SEBC विद्यार्थ्यांना या ठिकाणी 5 वर्ष अधिक राहणार आहे. तर बघा मित्रांनो, याची जी पात्रता मागितली आहे ते डिग्री, म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन मागितलं या ठिकाणी आणि जे लॉ डिग्रीवाले आहे त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता आणि ज्याचं लॉ डिग्री असेल त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. तसंच मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला टायपिंग मागितलेली आहे, लक्षात ठेवायचं, टायपिंग मागितले या ठिकाणी इंग्लिश 40, लक्षात ठेवायचं, इंग्लिश 40, इंग्लिश 40 टायपिंग असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. इंग्लिश 40च्या वर टायपिंग तुमचं 50-60 झालं असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुमचा कॉम्प्युटर कोर्स पण मागितलेला आहे, कोणताही एखादा कॉम्प्युटर कोर्स चालेल या ठिकाणी, MS Office, MS Word, ठीक आहे, या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी MS CID वगैरे झाला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. ग्रॅज्युएशन प्लस इंग्लिश टायपिंग 40 आणि MS CIT झाला असेल तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. मित्रांनो, यासाठी पण तुमची अल्पसूची लावल्या जाणार आहे, लक्षात ठेवायचं. अर्ज भरल्यानंतर तुमची अल्पसूची या ठिकाणी लावल्या जाणार आहे. जर तुमचं अल्पसूचीत नाव आलं तर तुम्ही पुढील प्रक्रियेसाठी पात्र केल्या जाणार आहे. बघा मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 27 मे. 27 मेपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. 27 मे याची अंतिम तारीख आहे. आणि मित्रांनो, हा अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावं लागेल. हे एक्झाम शुल्क असणार आहे 200 रुपये, लक्षात ठेवायचं, 200 रुपये फी भरावी लागेल आणि हे तुम्ही ऑनलाईनद्वारे भरू शकता SBI कलेक्टद्वारे. SBI कलेक्टद्वारे तुम्हाला ही भरावी लागेल. तर बघा मित्रांनो, तुमची नियुक्ती या ठिकाणी कशा प्रकारे केल्या जाणार आहे. तर या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे. मराठी 10 प्रश्न 10 मार्क्स, इंग्लिश 20 प्रश्न 20 मार्क्स, नंतर जनरल नॉलेज 10 प्रश्न 10 मार्क्स, जनरल इंटेलिजन्स म्हणजे रिझनिंग 20 प्रश्न 20 मार्क्स, नंतर अर्थमॅटिक 20 प्रश्न 20 मार्क्स आणि कॉम्प्युटर 10 प्रश्न 10 मार्क्स. आणि बघा 90 मार्क्स असणार आहे आणि मिनिमम पासिंग मार्क्स जे आहे ते 45, म्हणजे तुम्हाला 45 मार्क्स मिळणे गरजेचं आहे. तर मित्रांनो 90पैकी तुम्हाला 45 मार्क्स मिळणे गरजेचं आहे. आणि या ठिकाणी तुमची टायपिंग स्पीड टेस्ट घेतल्या जाणार आहे 10 मिनिटाची, 40 वर्ड राहणार आहे, त्यामध्ये मिनिमम मार्क्स असणार आहे 20 आणि मिनिमम पासिंग मार्क्स असणार आहे 10 आणि तुमचा व्हायवा होणार आहे 40 मार्क्सचा. आणि संपूर्ण नियुक्ती प्रक्रिया या ठिकाणी दिलेली आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायची. आणि मित्रांनो या ठिकाणी डिक्लेरेशन फॉर्म दिलेला आहे, हा पण तुम्हाला भरावा लागेल. नंतर या ठिकाणी कॅरेक्टर सर्टिफिकेट दिलेलं आहे, हे पण तुम्हाला भरावं लागेल. ठीक आहे, तुम्ही सफाई या पदासाठी कॅरेक्टर सर्टिफिकेट तयार केलेले होते तसेच तुम्हाला या ठिकाणी पण करावं लागेल. तर मित्रांनो हे कॅरेक्टर सर्टिफिकेट तुम्हाला केव्हा लागेल, अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट आवश्यक राहणार आहे याबाबतचा सविस्तर व्हिडिओ मी नंतर बनवणार आहो, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आता आपण या ठिकाणी संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तर लक्षात ठेवायचं 27 मेची अंतिम तारीख आहे. 27 मेपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. आणि अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे, हे सर्टिफिकेट जे दिलेली आहे हे तुम्हाला केव्हा सबमिट करावं लागेल याबाबतच सविस्तर व्हिडिओ मी नंतर बनवणार आहोत, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.